राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. सकाळ सकाळ मग गुड मॉर्निंग. आणि आज मी येलो दातर्तीला. काल ती तुम्हाला सांगेल होता, मी दातर्ती जाईन अशी, आता दातर्तीला वनाव. आणि सकाळ सकाळ मग तुम्हाला सुंदर एक नजारा देखाडू, दृश्य. हे देखा, एकदम जबरदस्त नदी दातर्तीनी आणि पुरी जबरदस्त भरेल आहे एकदम खचाखच. तर सकाळ सकाळ मी एक फोटो काढले, भारी वाटी राहणार आटला वातावरण. तर मित्रमंडळी, सकाळ सकाळ मी एकदम बेस्ट वातावरण वाटी राहना अठ नदीन ठिकाण आणि एकदम जबरदस्त भरेल तंग धरणना फुग त्यामुळे आणि एकदम वाफा निघ राहण्यात नदीमनी. हे देखा, आणि मग सकाळ सकाळ मी येल होताव हे ठिकाण.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तरी एकदम भारी दृश्य बी वाटना. तर एखाद फोटो बिटो काढी लेऊ मस्तपैकी अठ, भारी फोटो येईन अठ. तर चला बरं, आता निघू. सकाळना 7 वाजेलत, परत मला नांदवण जावाना आता अटली. समोर देखशान तर जबरदस्त जंगल नदीनी बाजूला, हे देखा, खतरनाक जंगल अठ. आता मी वनाव काकाची घर आणि अठ वर टेकडी, तेवर नाही देखा नदी दिशी राहिनी एकदम जबरदस्त आणि जंगल सुद्धा आणि खूप भारी नदी देखाला. आणि हवा आमना काकाचा घर दातर्तीना आणि हवा आमना दुसरा काका, काकासना भाऊस. आणि अवठ आमना काकाचा बाग बनाडेल स्पेशल मस्त. हो देखा बाग. आणि आमना काकाची तापी राहणार तठ, खूप थंडी वाजी राहील त्यामुळे. आणि अंग मुकेशची पाणी तर पाड राहणार, एक बाजू स्वयंपाकसाठी मिरच्या कापाना सुरू. आणि तिथं काकू पोळ्या टाकी राहिनी सकासमज. तरी सकाळ सकाळ मग कामला जाना पड बनी, सकाळ मग स्वयंपाक कर लेता आणि मग 9-10ला कामला जावाना आटली. तरी चला निघू मग पटपट तयारी करीसनी माना माना कामला. तरी मित्रमंडळी, मानी तयारी वई गई आणि चला सकाळ सकाळ मी चहा पिवाला. तरी चला मित्रमंडळी, आता निघू. हो आमना काकाचा घर आणि जीशी नाश्ता करीनी जावाला सांग राहणार, पण मला खूप वेळ वय ग्या, तर आता निघू बरं मै. तर हव अशा प्रकारे घर मागली बाजू आणि अंग बाग पूर्ण मोकळा. अशा आमना काकाचा घर. तर आता निघू बरं मै. तरी चला मित्रमंडळी, आपली गाडी रेडी वई गई आता जावाला आणि आता मै निघू. तरी मित्रमंडळी, मै दातर्तीनी पुढे निघनाव. तरी मित्रमंडळी, रस्ता मग गाडी थांबाडली दिने वट समोर मंदिर लागेल. हो दातर्ती आणि नांदवननी शिवारमय, अर्धा नांदवन मजा आणि अर्धा दातर्तीमय. तर दोन्ही गावाचा हो मंदिर. आणि 8 रोज पहिलं दातर्तीनी जत्रा भर आणि 8 रोज नंतर नांदवननी जत्रा भर अठ हो मंदिरनी.
तरी हऊ येडबाई माता मंदिर. तर चला येडबाई माताना दर्शन करू. जय माता दी. तर मित्रमंडळी देखा येडबाई माता है. जय माता दी. तर मित्रमंडळी, मंदिरनी खासियत अशी की दातर्तीवाला बठ्ठा लोकची मीसनी तापीना पाणी पायी पायी अठपर्यंत पोसाडेल एक हांडा. आणि तो एक हांडा पाणी मग शिरमेट कालवीसनी पायामा टाकेलं आणि नंतर बांधकाम सुरू करेल. तर विचार करा तुम्ही, टप्पा टप्पाला सर्व लोक होतात आणि एक हांडा पाणी संध्याकाळपर्यंत अठ पोचाडेलं आणि त्यानंतर मंदिर बांधेलं. अशी खासियत आहे मंदिरनी. तर चला बरं, आता निघू पुढं. तरी मित्रमंडळी, मै पोची ग्याव नांदवण आणि आता अठ सर्व विद्यार्थीचा खेळ वगैरे वय जाईल. आता बक्षीस वितरण. तर या देखा पूर्ण विद्यार्थी ग्राउंडमा ई ग्यात. बाकीचा अजून स्पर्धा बाकी आहे थोडंफार, ते खेळी राहणार. आणि आता मै जाऊ तंग नाश्तानीकडं, नाश्ता बिष्टा कर लेव, कारण की आता भूक लागली, तर थोडीशी नाश्ता कर लेव, मग कामला लागू. तरी अठ नाश्ता वाटप चालू आणि अयंग देखा, अयंग स्वयंपाक चालू अजून दुपारना जेवण. तरी मित्रमंडळी, मै नाश्ता बिस्ता लिली आता. तरी नाश्ता मग उपमा आणि केळा आणि अंडा बी येत, पण मी अंडा काय लिधात नाही, आपल्याला चालत नाही. तरी आमना नाश्ता वगैरे वही ग्या आता. तरी आहे देखा मित्रमंडळी, आपली आदिवासी पोऱ्याशी स्पर्धा. अशी परिस्थिती आपल्या आदिवासी लोकशी. घर शेळी भाकर खातीन 2 दिवसनी, पण वट ताजा फराळ खायनात नाही. हो देखा, पूर्ण वेस्ट, पूर्ण वेस्ट. तरी मित्रमंडळी, या गोष्टी साव मला खूप वाईट वाट. या ह्या वेस्ट घालता डायरेक्ट आपला विद्यार्थी, आपला आदिवासी पोऱ्या डायरेक्ट खात नाही आणि खूप जबरदस्त लिहिले आता बळजबरी देवा, नाही तर मग अजून बोली देखाडता त्या आणि बठा वेस्ट घालता आणि घर शेळी भाकर खाता, दोन दोन दिवसनी भाकर खाता, एखाद वेळेस भेट नाही घर. तरी मित्रमंडळी, आता बक्षीस समारंभ चालू अठ. बठ्ठा विद्यार्थीसाला ज्या ज्या जिकेलं त्यासाला बक्षीस भेट रायना.
100 मीटर तृतीय क्रमांक पटकावला. विनंती, आपल्या विद्यार्थ्यांना पुढे पाठवा. ते नाव सांगतील त्या पद्धती. पुढचा विद्यार्थी योगेश गमेश पावरा, वागड्या, अतिशय उत्कृष्टरित्या केलेली आहे.
तरी आमना भाऊसाहेब जोरमा काम चालू. लिदाक नाही पडू.
वालवे आश्रमशाळा, कौतुकास्पद बाब आहे. साळुंके सरांना विनंती करतो की आपल्या विद्यार्थ्यास आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सिल्वर मेडल प्रदान करायचंय. त्यांचे प्रशिक्षक तथा मार्गदर्शक सन्माननीय गुरुवर्य साळुंके सर आणि त्यांचे आमचे सन्मित्र ठाकरे सर यांच्या शुभ हस्ते सिल्वर मेडल प्रदान करण्यात येत आहे.
तरी आमचे शेवगे आश्रम शाळेचे विद्यार्थी
आश्रमशाळा द्वितीय क्रमांक पटकावलाय.
मेडल.
तरी सन्माननीय.
तरी मित्रमंडळी, विद्यार्थीसाला जेवणला बसाड दिलं आता दुपारला. तरी दुपारना 12:30 वाजनात आणि आता जेवण सुरू विद्यार्थीसा. तर आता आम्ही सुद्धा जेवलेच आणि आता जावानी तयारी बटाशी, पटकन जेवण करलेज, कुटी बिटी जाईन. तरी मित्रमंडळी, आता जेवणनी पंगत बसेल मस्तपैकी. आम्ही बसनाव आता, भाजी पापडनी वाट देखी राहनाव. मस्त जेवण का? ठाकरे सर आणि गांगुर्डे सर बसेल जेवणला. जेवण चांगलं आहे ना? का काय तक्रार करणं पडेल काय ना? तळेल मिरच्या ना, तळेल मिरच्या. तरी आता आम्ही बठ्ठा जेवणला बसेल डालवाले तर कोपराला. तर मंडळी, चला जेवायला तुम्ही बी. तरी मित्रमंडळी, जेवण मग खिचडी, पापडी, बालुशाही आणि चणानी उसळ, पापड अशा या पदार्थ आहेत आज ना मेनू. तरी मित्रमंडळी, आमना जेवण होई ग्या आणि आमना भाऊसाहेब बी ग्या, येना बी जेवण होई जायला. आणि आता आम्ही चालनाव नाचाला, सगळं नाची राहिना एकदम जबरदस्त. चला. तरी मित्रमंडळी, आमना शहाणा बक्षीस भेटी, तर आमना बक्षीस भेटी जायला एकदम जबरदस्त. तरी मित्रमंडळी, आता आम्ही फट काम बीम होई ग्या आमना, आता आम्हाला आटली सुट्टी भेटी गई. आता आम्ही आमना घर चालनाव. तरी आमनी एवढी मंडळी फॅमिली. तर आपला ब्लॉग नक्की देखा आणि आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा पटापट.